सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तर आज आहे नरक चतुर्दशी, जिला आपण छोटी दीपावली देखील म्हणत असतो. तसेच या दिवशी अभ्यंग स्नान देखील केले जाते. तर मी तुम्हाला नरक चतुर्दशीची आणि अभ्यंग स्नान का केले जाते याची कथा सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा, जेणेकरून आपल्याला देखील माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. आणि कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला तर आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. दिवाळी सण हा एक असा सण आहे जो प्रत्येकाचे जीवन आनंदाने भरतो. लहानांपासून ते वृद्धांपर्यंत सर्वजण हा सण आनंदाने साजरा करतात. मुले फटाके फोडून साजरा करतात, तर वृद्ध लोक मुलांसोबत मुले बनून या सणांचा आनंद घेतात. हा सण वसुबारसेच्या दिवशी सुरू होतो, तर भाऊबीजेच्या दिवशी हा सण संपत असतो. दिवाळी दरम्यान दिवाळीचे 3 दिवस चतुर्दशी, अमावस्या आणि प्रतिपदेला अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. चतुर्दशीला अभ्यंग स्नान करणे, ज्याला नरक चतुर्दशी असेही म्हणतात, ते सर्वात महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी अभ्यंग स्नान केल्याने नरकाच्या यातनांपासून वाचते असे म्हटले जाते. नरक चतुर्दशीला छोटी दिवाळी, रूपचतुर्दशी आणि रूपचौदस असेही म्हणतात. हा दिवस भगवान श्रीकृष्णाने महान राक्षस नरकासुराचा वध केला आणि 16,100 राण्यांना त्यांच्या बंदिवासातून मुक्त केले. म्हणून आपण ही नरक चतुर्दशी व्रत भगवान श्रीकृष्णाच्या विजय दिन म्हणून देखील साजरी करतो. असे म्हटले जाते की जो पण कोणी नरक चतुर्दशीच्या दिवशी कथा ऐकतो चतुर्दशीची, तर त्याची नरकाच्या यातनापासून कायमची मुक्तता होते आणि त्याच्या मागील पापे देखील नष्ट होतात. ही कथा श्रीमद भगवत पुराणात वर्णन केलेली आहे. एकेकाळी भूमा असुर नावाच्या राक्षसाने स्वतःच्या शक्तीचा वापर करून इंद्रदेव आणि सर्व देवांना स्वर्गातून हकलून लावले. त्याने त्यांची सर्व शक्ती हिसकावून घेतली होती आणि इंद्रदेवाचे वरुण छत्र, आदितीचे कानातले आणि देवांचा मंदार पर्वतही चोरून नेला होता. अशा प्रकारे भूमा राक्षसाच्या अत्याचाराने त्रस्त होऊन भगवान श्रीकृष्णाने सर्व कृत्यांची माहिती दिली. इंद्रदेवाची दुर्दशा ऐकून भगवान श्रीकृष्ण त्यांची पत्नी सत्यभामासह गरुडावर स्वार झाले आणि भूमा राक्षसाची राजधानी पराग ज्योतिष परुरे येथे पोहोचले. या शहरात प्रवेश करणे सोपे नव्हते, कारण ते पर्वत आणि शस्त्रे, अग्नी, पाणी आणि वायू यांनी वेढलेले होते. शहराचे चारही बाजूने तटबंदीने संरक्षण केले होते. चारही बाजूनी चार प्रचंड किल्ले त्याचे रक्षण करत होते आणि एका भयंकर सैन्याने त्याला वेढले होते. पण भगवान श्रीकृष्णासाठी इतके कठीण काय असू शकते? आपल्या गद्याच्या एकाच प्रहाराने त्याने सर्व राक्षसांचा नाश केला. किल्ले नष्ट झाले. त्यांच्या बाणांच्या सततच्या हल्ल्याने सर्व सैन्य पळून गेले. मग आपल्या चक्राने भगवान श्रीकृष्णाने अग्नी, पाणी आणि वायूच्या संरक्षणाला छेद दिला.
मग जगाच्या विनाशाच्या वेळी होणाऱ्या मेघगर्जनाप्रमाणे भगवान श्रीकृष्णाने आपला शंख वाजवला. भगवानांच्या पाच प्राण्यांचे कंपन ऐकून पाण्यात झोपलेला पाचमुखी राक्षस मोर उठला. त्याने आपला त्रिशूळ उचलला आणि सूर्याच्या अग्नीसारख्या भयानक तेजाने आणि प्रकाशाने भयंकर दिसत होता आणि जणू तो पाच तोंडाने तिघांना गिळंकृत करेल असे दिसत होते. भगवान श्रीकृष्णाने त्याच्यावर हल्ला केला. ज्याप्रमाणे तक्षपुत्र गरुड सापावर हल्ला करतो, त्याचप्रमाणे भगवान श्रीकृष्णानेही त्याच्यावर हल्ला केला. मोर राक्षसाने त्रिशूळ फिरवत आपल्या पाच तोंडांनी गरुडावर पूर्ण शक्तीने प्रहार केला. इतक्या जोरात गर्जना केली की पृथ्वी, आकाश आणि अवकाश या सर्व दिशांनी आवाज उठला. भगवान श्रीकृष्णाने गरुडावर उडणाऱ्या त्रिशूळाचे दोन बाणांनी तीन तुकडे केले. मग क्रोधाने राक्षसाने गरुडावर आपली गदा फेकली. युद्धभूमीवर गदा त्याच्यावर उडताच भगवान श्रीकृष्णाने स्वतःच्या गदाने त्याचे चार तुकडे केले. तथापि जेव्हा तो दुसऱ्यांदा हात वर करून त्याच्यावर चढला, तेव्हा भगवान हरीने त्याच्या चक्राने त्याचे डोके कापले आणि कापलेली डोकी पाण्यात पडली. हे कळताच त्याच्या सात पुत्रांना त्याच्या वडिलांच्या मृत्यूचे खूप दुःख झाले. मुमासुराच्या प्रेरणेवरून सात पुत्र ताम्र, अंतरिक्ष, श्रवण, विभा, वसु तसेच नाभ, स्वान आणि सातवा पुत्र अरुण यांनी त्यांची शस्त्रे उचलली आणि त्यांच्या सेनापतीच्या नेतृत्वाखाली युद्धभूमीवर निघाले. त्यांनी तलवारी, गदा, भाले, शंख आणि त्रिशूलांनी अजयवर हल्ला केला. परंतु अचूक शौर्याने संपन्न असलेल्या भगवानांनी त्याच्यावर बाणांचा वर्षाव केला. त्याने त्यांचे डोके, मांड्या, हात, पाय आणि कवच कापून त्यांची सर्व शस्त्रे नष्ट केले आणि त्या सर्वांना यमराजाच्या निवासस्थानी पाठवले. आता पृथ्वीचा पुत्र भौम असुर, ज्याने पाहिले की त्याचे सैन्य आणि सेनापती भगवान श्रीकृष्णाच्या बाण आणि चक्राने पराभूत होत आहेत, म्हणून तो स्वतः क्षीरसागरातून जन्मलेल्या हत्तींसह पुढे गेला. भगवान श्रीकृष्णाला त्यांची पत्नी सत्यभामासह गरुडावर बसलेले पाहून त्याने त्यांचा शतघ्नी त्यांच्यावर सोडला आणि त्याच वेळी त्याचे सर्व सैनिक हल्ला करू लागले. मग देवाच्या सर्वोच्च पुरुषोत्तम पुत्राने त्यांचे शरीर आणि भौम असुराच्या सैन्याचे घोडे आणि शस्त्रांच्या शरीरातून वेगवेगळ्या पंखांनी तीक्ष्ण बाणांनी कापलेल्या हात, मांड्या आणि मानांच्या संग्रहात रूपांतर केले. भगवंताने भौमासुराच्या इतक्या मोठ्या सैन्याचा सहज नाश केला. तरीही नरकाचे दुसरे नाव असलेल्या भौम असुराने लढाई सुरूच ठेवली. गरुड आपल्या हल्ल्यातून मागे हटत असल्याचे पाहून भौम असुर आश्चर्यचकित झाला आणि त्याने त्याच्या भाल्याने त्याच्यावर हल्ला केला. पण यामुळे तो इतका खचला नाही. त्याच्या प्रयत्नांना निराश होऊन मुमासाराने भगवान अच्युतमवर प्रहार करण्यासाठी आपला त्रिशूळ उचलला, परंतु तो प्रहार करण्यापूर्वीच हत्तीवर बसलेल्या भगवानांनी आपल्या चक्राच्या तीक्ष्ण धाराने नरकाचा शिरछेद केला. कानातल्याचे तेज आणि सुंदर मुकुट असलेले डोके जमिनीवर पडले. हे पाहून सर्व ऋषी, संत आणि देव भगवान श्रीकृष्णाचे स्वागत करू लागले. त्यांनी त्यांना फुलांच्या हाराने सन्मानित केले. त्याचवेळी पृथ्वी माता भगवान श्रीकृष्णाकडे गेली आणि त्यांना चमकणारे रत्न, चमकदार सोनेरी कानातले आणि वनफुलांचा वैजयंती हार भेट म्हणून दिला. पृथ्वी माता वरुणाची छत्री आणि महान रत्न मंदार पर्वताचे शिखर परत केले. हात जोडून मातेने नतमस्तक होऊन विश्वाच्या स्वामी भगवान श्रीकृष्णाची स्तुती करू लागली, ज्यांची देवतांमध्ये सर्वात मोठी पूजा केली जाते. पृथ्वी माता म्हणाली, हे देवांचे स्वामी, हे प्रभू, हे शंख, चक्र आणि गदा धारण करणारे परमपुरुष, तू तुझ्या भक्तांच्या आज्ञेनुसार पृथ्वीवर असंख्य अवतारांमध्ये अवतार घेतला आहेस. मी तुला नमस्कार करतो. प्रभूने पृथ्वीदेवाची प्रार्थना स्वीकारली आणि तिला आशीर्वाद दिला. अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णाने भूमासुराचा किंवा नरकासुराचा वध केला आणि त्याने पळवून नेलेल्या 16,100 राजकन्यांना मुक्त केले. भगवान श्रीकृष्णाचे सुंदर रूप पाहून सर्व राजकन्यांनी त्यांच्या हृदयात त्याला आपला पती म्हणून स्वीकारले. भूमासुराने पळवून नेल्यानंतर त्यांचे कुटुंब त्यांना आता स्वीकारणार नाही अशी त्यांना भीती होती. म्हणून सर्व राजकन्यांनी भगवान श्रीकृष्णांना त्यांच्याशी लग्न करण्याची आणि त्यांना आपला पत्नी म्हणून स्वीकारण्याची प्रार्थना केली. त्यांच्या प्रार्थना ऐकून भगवान श्रीकृष्णाने त्या सर्वांना आपल्या संरक्षणाखाली घेतले, त्यांना आपल्या राण्या बनवले आणि त्यांना सन्मानाने द्वारकेला आणले. अशा प्रकारे नरकासुराच्या वधामुळे आपण नरक चतुर्दशीचा सण साजरा करतो. भगवान श्रीकृष्णाने नरकासुराचा वध केला होता, म्हणून आपण भगवान श्रीकृष्णांचा हा विजय दिवस दिवे लावून मोठ्या थाटामाटात साजरा करतो. या दिवशी आपण भगवान हरींना दिवे अर्पण करतो आणि त्यांचे नाव जपतो. भगवान हरींच्या विविध अवतारांच्या कथा आणि पराक्रम ऐकतो आणि भगवद्गीतेचा अभ्यास करतो. स्कंद पुराणात असे म्हटले आहे की दिवाळीच्या आधीच्या चतुर्दशीला म्हणजेच नरक चतुर्दशीला लक्ष्मी तेलात वास करते आणि गंगा पाण्यात वास करते. म्हणून या दिवशी शरद ऋतूमध्ये जो कोणी स्नान करतो तो यमलोकात जात नाही. नरकाचे भय दूर करण्यासाठी स्नानादरम्यान अपमार्गाचे पान डोक्यावर फिरवले जाते आणि मंत्र 3 वेळा जपला पाहिजे. तसेच या नरक चतुर्दशीच्या दिवशी आणखीन देखील काही कथा या प्रचलित आहे. दक्षिण भारतातही या दिवशी वामन पूजा केली जाते. असे म्हटले जाते की या दिवशी राजा बली म्हणजेच महाबली याला भगवान विष्णूने दरवर्षी वामन अवतारात भेट देण्याचा आशीर्वाद दिला होता. यासाठी वामन पूजा केली जाते. अनुजराज बली म्हणाले, हे देवा, कार्तिक कृष्ण त्रयोदशी ते अमावस्या या कालावधीत तू माझी संपूर्ण पृथ्वी मोजली आहेस. म्हणून माझ्या राज्यात चतुर्दशीच्या दिवशी यमराजासाठी दिवा दान करणाऱ्यावर यमाचा छळ होऊ नये आणि उत्सव साजरा करणाऱ्या व्यक्तीला यमाकडून त्रास होऊ नये. दिवाळीच्या या 3 दिवसात लक्ष्मीजी कधीही घराबाहेर पडत नाही असे आशीर्वाद द्या. ही प्रार्थना ऐकून भगवान वामन म्हणाले, राजन, असे होईल, तथास्तु. भगवान वामनाने राजा बलीला दिलेल्या या वरदानानंतर नरक चतुर्दशीच्या दिवशी यमराजाचे व्रत, पूजा आणि दीपदान करण्याची प्रथा सुरू झाली. तिसरी कथा देखील प्रचलित आहे. तिसरी कथा अशी आहे की रंतीदेव नावाचा एक धार्मिक राजा होता. त्याने अजाणतेपणे कोणतेही पाप केले नव्हते. तरीही जेव्हा मृत्यूची वेळ आली तेव्हा यमदूत त्याला नरकात घेऊन गेले. राज म्हणाले की कृपया माझ्यावर दया करा आणि मला सांगा की माझ्या कोणत्या गुन्ह्यामुळे मला नरकात जावे लागेल. हे ऐकून यमदूत म्हणाले, हे राजा, एकदा एक ब्राह्मण तुझ्या दारातून उपाशी पोटी परतला.
त्या पापकर्माचे हे फळ आहे. हे ऐकून राजाने यमदूताकडे एक वर्षाचा अवधी मागितला. मग यमदूताने राजाला एक वर्षाची मुदत दिली. राजाने आपल्या चिंतेने ऋषीमुनींकडे जाऊन आपली संपूर्ण कथा सांगितली आणि या पापातून मुक्त होण्याचा उपाय सांगितला. तेव्हा ऋषींनी त्यांना कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशीचे व्रत करण्याचे सांगितले आणि ब्राह्मणांना अन्नदान करून त्यांच्यावरील अपराधाची क्षमा मागावी. ऋषींनी सांगितल्याप्रमाणे राजाने तसे केले. अशा रीतीने राजा त्याच्या पापांपासून मुक्त झाला आणि त्याला विष्णूंच्या जगात स्थान मिळाले. त्या दिवसापासून पाप आणि नरकापासून मुक्तीसाठी पृथ्वी तलावर कार्तिक चतुर्दशीच्या दिवशी व्रत प्रचलित आहे. नरक चतुर्दशीच्या सणाचा पहिला दिवस आंघोळीचा मान मानला जातो. या दिवशी अभ्यंग स्नान व कारीट फोडणे या दोन प्रमुख पारंपरिक गोष्टी भल्या पहाटे केल्या जातात. नरकासुराचा वध करून परतल्यानंतर श्रीकृष्णाच्या शरीराला त्याच्या रक्ताचे आणि घामाचे डाग लागले होते. हे डाग धुवून शरीर शुद्ध करण्यासाठी श्रीकृष्णाला सुगंधी तेल उटणे लावून जे स्नान घातले त्यावरूनच अभ्यंग स्नानाची प्रथा सुरू झाली. हे स्नान पहाटे सूर्योदयापूर्वीच करायचे असते. मान्यतेनुसार नरक चतुर्दशीला अभ्यंग स्नान केल्याने मनुष्याचे वर्षभरातील सर्व पाप धुतले जाते. या दिवशी स्नान केल्यास नरक यातनांपासून मुक्ती मिळते असे मानले जाते. अभ्यंग स्नानानंतर यमतर्पण केल्याने अकाली मृत्यूचे भय देखील टळते. तांब्याच्या कलशात पाणी, काळे तीळ घेऊन दक्षिण दिशेला ते पाणी यमाला अर्पण करत आपण मंत्र देखील म्हणायचं आहे. अर्पण केलेले पाणी घरात न सांडू देता ते पिंपळाच्या झाडाला किंवा अन्य कोणत्याही झाडाला अर्पण करावे. अभ्यंग स्नानापूर्वी कारीट नावाचे एक फळ जे खूप कडवट असते ते पायाने फोडण्याची प्रथा देखील आहे. ही प्रथा नरक चतुर्दशीचा एक महत्त्वाचा भाग आहे, कारण कारीट हे नरकासुराचे प्रतीक मानले जाते. श्रीकृष्णाने नरकासुराचा वध केला याचे प्रतीक म्हणून नरक चतुर्दशीला पहाटे पाय ठेवून कारीट फोडले जाते. कारीट फोडल्यावर त्यातून बाहेर पडणारा लालसर किंवा पिवळसर रस हा नरकासुराच्या रक्ताचे प्रतीक मानला जातो. हे कृत्य वाईटावर आणि पापावर विजय मिळवल्याचा शुभ संकेत देते. कारीट फोडल्यानंतर येणारा कडवट वास नरकासुरानंतर दूर झालेल्या अत्याचार आणि वाईट शक्तींचे प्रतीक मानले जाते. यानंतर सुगंधी अभ्यंग स्नान करून शुद्ध आणि सात्विक जीवनाची सुरुवात केली जाते. थोडक्यात नरक चतुर्दशी ही केवळ दिवाळीची तयारी नाही, तर ती अत्याचारावर धर्माचा विजय आणि पापावर पुण्याने मिळवलेला विजय दर्शवते. या दिवशी अभ्यंग स्नान आणि कारीट फोडण्याची प्रथा पाळून प्रत्येक जण आपल्या जीवनातील वाईट प्रवृत्ती आणि नकारात्मकतेवर विजय मिळवण्यास बळ देते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.